बुधवारी मनोज जरांगे पाटलांनी संतोष देशमुख कुटुंबियांची घेतली भेट.
आव्हान केलं. त्याच्यात आपल्या ताईनं पण आव्हान केलं, माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण सगळे आला पाहिजे. तो शब्द आपण अंतिम मानायचा. जर संतोष भैयांची मुलगी आव्हान करते, माझ्या बापाच्या न्यायासाठी आपण मोर्चात आलं पाहिजे, तर आपण सगळ्या बांधवांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊ त्या शब्दाला तो अंतिम शब्द मानून सगळ्यांनी सहभागी व्हायचं. कारण शेवटी लेकीबाळीनं हाक मारली, हाक कुणी मारली याच्यावरती सगळ्यांनी लक्ष द्यायचं असतं. एका लेकीनं आपल्याला हाक मारली, एकाही पक्षातल्या किंवा दुसऱ्या कुठल्या गटातल्या ग्रुपमधल्या माणसानं तो शब्द राजकारणात तोलायचा नाही. कोणत्या राजकारण्याने असं म्हणायचं पण नाही की मला सांगितलं नाही, मला बोलवलं नाही, अमुक अमुकनंच मोर्चाचं आव्हान केलंय. इथं अमुक नाही तमुक नाही. इथं एका लेकीबाळीनं आपल्याला हाक मारली, त्या लेकीच्या आक्रोशासाठी, तिच्या दुःखासाठी आपण सगळ्या पक्षातले असो किंवा सामान्य जनता असो, सगळ्यांनी सहभागी व्हायचं. मग तो कोणी पण असू दे, त्यांनी म्हणायचंच नाही अमक्या अमक्यानं ठेवला मी जात नाही. शेवटी लेकीबाळीच्या जी हाक आहे त्या हाकेवर लक्ष ठेवायचं. त्या मायमाऊलीच्याही डोळ्यात पाणी, गावाच्या पण डोळ्यात पाणी आणि उभ्या महाराष्ट्राचं सुद्धा. पूर्ण महाराष्ट्र हळहळला. एक घर असं नाही की तिथं दुःख नाही, कारण ही निर्घृण हत्या अशी राज्यात झाली नाही. इतकी क्रूरपणानं त्यांनी ती हत्या केली होती, त्यामुळं प्रत्येक घर दुःखी आहे. मी परभणीकडे होतो, प्रत्येक जागेवर गावाचे गावं जे थांबले ते प्रत्येक गावातले लोक म्हणायचे आपल्या संतोष भायाला आपल्याला न्याय द्यायचा. प्रत्येक माणूस म्हणत होता. म्हणून जिल्हाभरातल्या लोकांनाही सांगतो, ह्या जनतेच्या वतीनं मोर्चा 28 तारखेला निघणार.
पुन्हा पुन्हा त्याच विषयाकडे येतो की एका लेकीनं आपल्याला हाक मारली आणि हाक मारताना तिने सांगितलंय माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सगळेजण मोर्चात या. मग आता समोर कोण आणि मागं कोण हे आपण नाही बघायचं. आपण समोर ठेवायचा फक्त आपले संतोष भाई. बाकी समोर कोण आहे, मागं कोण आहे, पुढं कोण आहे हे डोक्यात नाही ठेवायचं. आपण प्रत्येक जण जातोय तो संतोष भैयासाठी जातोय, न्यायासाठी जातोय, आपल्या लेकीनं आपल्याला हाक मारली याच्यासाठी जातोय. हे जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचे पक्ष जर याच्यात आणत बसलात, तुम्हाला मान पान जर याच्यात आणत बसलात तर तुम्ही एका लेकीला काय न्याय देणार आहे तसा अर्थ जिल्हाभर जाणार आहे, राज्यभर जाणार आहे. कोणात जर काही कुजबूज असेल तर ती सोडून द्या, कारण मी त्याच लेकीच्या दारातून बोलतो. म्हणून त्या लेकीनं हाक मारली, कोणीही विचार करू नका. सगळ्याच्या सगळ्या जनतेनं 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. हे माझं जाहीरपणानं या राज्यातल्या आणि बीडमधल्या बांधवांना, लेकीची हाक तिचा शब्द कोणी खाली पडू देऊ नका. तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि तिने हाक तुम्हाला मारली तिच्या हाकेला होऊ देऊन सगळ्यांनी, मग तो पक्ष असेल, काय काय असेल, तो कोणी पण असेल, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. कारण लेकीनं अपेक्षा आपल्याकडून ठेवली न्यायाची, आपली जबाबदारी संतोष भैयाला न्याय देण्याची आणि न्याय 100% मिळणार. काही पण होऊ देत, इथंच म्हणून सांगत नाही तर मी तिकडं सुद्धा सांगतो आणि गावकऱ्यांना पण माहिती, न्याय घेतल्याशिवाय तुम्ही हटायचा नाही, मी सुद्धा हटत नाही. कोणी पण असू दे, किती का होऊ दिली असली, 50 मंत्री होती, कोणाच्या बापाला हटत नाही आपण. संतोष भैयाला न्याय मिळणार त्याची काळजीच नाही करायची. आपण पूर्ण जीवपणाला लावणार पण न्याय घ्या. आरोपी बी कसे भेटत नाहीत बघू. मी तर आजच सांगितलंय मुख्यमंत्र्यांना सुद्धा, पुन्हाही सांगतो, आणखीन तरी या समाजाचा तुमच्यावरचा विश्वास टळलेला नाही. मी काय सांगतोय मुख्यमंत्री साहेब नीट ऐका, आणखीन तरी या समाजाचा विश्वास तुमच्यावरचा टळलेला नाही.
आणि थांबतो. धन्यवाद.